अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे मुख्यमंत्री वयोश्री योजना फक्त कागदावर राष्ट्रवादीचे महादेव दगडे यांनी अधिकाऱ्यांना धारव धरले सामाजिक न्याय विभाग सहाय्यक आयुक्तांवर कारवाईची मागणी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग पुणे यांच्याकडून मुख्यमंत्री वयश्री योजना राबवली जाते योजनेसाठी मिरज तालुक्यात फक्त सात वृद्धांची नोंदणी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धारेव धरत या योजनेच्या मुदतवाढीची मागणी करून कामात हलगर्जी करणारे सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्तावर कारवाईची मागणी केली पाच ऑगस्ट रोजी पत्रक काढून दोन दिवसांची मुदत नोंदणीसाठी देण्यात आली होती योजनेचे नोंदणी फॉर्म ही विभागाकडे उपलब्ध नाहीत ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी महादेव दबडे यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्या माध्यमातून वट्टी गावात सत्तरपेक्षा जास्त वयोवृद्धांची मुख्यमंत्री वयोश्री योजनामध्ये नोंदणी करण्यात आली अधिकाऱ्यांना शासकीय कामाला वेळ नाही पण ठेकेदारांना घरी जाऊन शुभेच्छा देण्यासाठी वेळ असतो असा आरोप महादेव दबडे यांनी केला मुख्यमंत्री वयोश्री योजनेची जबाबदारी असणाऱ्या सहायक आयुक्त जयंत चचरकर यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अन्यथा आंदोलनाचा इशारा महादेव दगडे यांनी दिला आहे पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख मिरज तालुक्यामध्ये आम्ही आमदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व हिजीबाई नायकोडे यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या हा उपक्रम मिरज तालुक्यामध्ये प्रभावपण राबवत आहे शासनाच्या लोककल्याणकारी त्या योजना आहेत त्या सगळ्या संकलन करून एकत्रित एकत्रित करून आम्ही त्या प्रत्येक गावापर्यंत चौसष्ट गावामध्ये प्रत्येक बांधापर्यंत जाऊन आम्ही ही योजना शासनाच्या शेतकऱ्यांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे शासनाच्या योजनांचं एकत्रित कर संकलन करून त्याचे फॉर्म वगैरे आम्ही घेतलेले आहेत आणि ते आमच्या एका टीममार्फत ते प्रत्येक गावात जाऊन त्याचे कॅम्प लावले आहेत तर योजना या शासनाच्या पोचवत असताना आम्हाला असे अनुभव आलेले आहेत की मुख्यमंत्री वयश्री योजना ही शासनाने एकदम चांगली योजना काढली आहेत पाचश्ठ वर्षापेक्षा जास्त वयस्कर लो लोकं जे आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री वयस्कर योजना ही योजना काढलेली आहे ती योजनेचा ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ व्हावा म्हणून शासनाने त्याच्या ती योजनेसाठी योजनेमधून चष्मा यंत्र व्हीलचेअर कमोड खुर्ची किंवा ह्या ज्या वयस्कर लोकांना जे लागणारे वस्तू आहेत त्या शंभर टक्के अनुदानावर शासन देणार आहे तर या शासनाने काढलेल्या योजनेसंदर्भात ह्या समितीचे जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष आहेत आणि या समितीत समाजकल्याणचे सहाय्यक व्यक्त हे सदस्यचव म्हणून काम करत आहेत राबोल, राबोल परता परता ता ये ये ता तर सहाय्यक समाज कल्याण कार्यालयाचं हे प्रसिद्धी प्रचार करणं हे काम असताना हे प्रसिद्धी व प्रचारमध्ये कमी पडलेले आहेत कोणतीही योजना ही प्रभावीपणे राबवली राबवली नाहीत ही मुख्यमंत्री वैष्णव योजना जी आहे ती योजना फक्त कागदपत्र राबवलेली आहे मिरज तालुक्यामध्ये या योजनेचा याचा फाव उडवलेला आहे या पाच तारखेला पत्र काढलेलं आहे मुख्य मुख्यमंत्री वयस् योजनेचं तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी की हे जी कागदपत्र काय असेल ते स्वीकारण्याची मुदत पाच ते सात तारखेपर्यंत आहे पाचला पत्र काढलं आहे आणि सात तारखे मदत दिली आहे दोन दिवसाची फक्त मदत दिली आहे त्यामध्ये ही योजना कुठल्याही गाव गावाच्या सरपंचांना ग्रामसेवकांना व कुठल्या आशासेविकांना कोणालाही माहिती नाही आम्ही चौकशी केली असता ही कुठं खाली लोकांना माहिती नाही तर काल आम्ही तालुक्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांना जिल्ह्याच्या समाज कल्याण आयुक्ताच्या समाज कल्याण निरीक्षकांना फोन केला तर ती कोणी याची यांना त्यावर कल्पना नसल्याचे अधिकाऱ्यांना लक्षात आलं आमच्या नर तालुक्यामध्ये काल अखेर फक्त सात अर्ज ती लोकांनी स्वतःहून दिलेले आहेत म्हणजे शासनाच्या अधिकाऱ्यांचा आणि महत्वाचं म्हणजे सामाजिक कल्याणचे सहाय्यक आयुक्त जे जैन सखरकर आहेत यांच्या हलगर्जीपणामुळे ही हो मिरज तालुक्यामध्ये या योजनेचा ता मजा उडालेला आहे त्यामुळं मुख्यमंत्री योजनेची जे काल मदत संपलेली आहे सात तारखेला ही मदत वाढवावी अशी आम्ही काल मागणी केली आहे आणि यामध्ये फक्त सात हजार झालेले तालुक्यात प्रत्येक गावामध्ये किमान शंभर ते दीडशे लाभार्थी यामध्ये गोळा होऊ शकतात कमीत कमी परंतु या योजनेचा मा लोकांनापर्यंत माहिती नसल्यामुळं ही कल्याणकारी योजनापासून लोक वंचित राहिले आहेत त्यामुळं त्या वंचित राहिलेल्या व जे वंचित राहिलेले हे आहेत लाभार्थी आहेत त्यांना लाभ देण्यासाठी आज आम्ही फक्त वड्डीमध्ये ढवळीमध्ये आज कॅम्प लावला तर साधारण जर कॅम्प लावल्यानंतर वड्डीमध्ये आम्हाला सकाळी आज जवळजवळ शंभर ते दीडशे लोकं इथं आम्हाला इथं गोळा झालेले म्हणजे एका गावात जर शंभर दीडशे लोक जर गोळा होत असतील तर तालुक्यामध्ये किती फॉर्म गोळा होतील किंवा हजारो लोकांना या योजनेमध्ये वंचित ठेवलं आहे त्यामुळं समाज जे सहाय्यक ज्यांचे सरकार आहेत त्यांच्या ही योजनेचा प्रसिद्धी प्रचार झालेला नाही त्यामुळं जयंत चतरकर यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांच्या तात्काळ त्यांना निलंबित करावं आणि त्याची चौकशी करावी अशी मागणी आम्ही राज्याच्या समाज कल्याण आयुक्त सदस्य समाजकाल्याण सचिव व राज्याचे उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री जिल, सांगली जिल्ह्याचे जिल पालकमंत्री सगळ्यांच्या करणार आहे आम्ही आणि या जयंत चेतरकरांना कुठल्याही काल मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेची मिटिंग होती ज्या मिटिंगलासुद्धा ती स्वतः आदर झालेला नाही तिथं